माजी नगराध्यक्षांचा आयुक्तांना सवाल, ते एक कोटी गेले कुठे? जालना. ते एक कोटी रुपये गेले कुठे असा प्रश्न जालना मा- नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी जालना शहर पहा नगरपालिकेच्या आयुक्तांना केला आहे. जालना शहरातील विविध समस्या संदर्भात माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी आज मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेतली. फक्त भेटच घेतली नाही तर आयुक्त उपस्थित नसल्यामुळे त्यांनी आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन केले. या भेटीमध्ये महत्त्वाचे मुद्दे मांडले ते त्यांच्या काळात आणलेल्या विकास निधीच्या आणि विकास निधीतून अर्धवट राहिलेल्या कामाचे. एका मोठ्या निधीचे आणि महत्त्वाचे काम होतं ते म्हणजे सभागृहाची छत्रपती संभाजी उद्यानासमोर त्यावेळी जालना पालिकेचे विश्रामगृह होते, जे आज अतिक्रमणाने वेढलेले आहे. खरं तर या विश्रामगृहाच्या माग मागेच आयुक्ताच्या निवासस्थानाची जागा आहे. अशा महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे विश्रामगृह समोर एक सभागृह बांधण्यासाठी दोन सन दोन हजार पाचमध्ये एक कोटी रुपये म्हणजे आजची पाच कोटी रुपये ग्राह्य धरले जाणार जाऊ शकतात. अशा प्रकारे तो एक कोटी रुपयाचा निधी जालना नगरपालिकेला मिळालेला होता आणि आज एकोणीस वर्षानंतर आजही तेथे त्यावेळेसचा जेवढा पाया होता तेवढाच पाया बांधलेला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या सं संतापलेल्या आंबेकरांनी तो एक कोटी रुपयाचा निधी गेला कुठे असा सवाल उभा केला आहे. यासोबतच इतर कामाकडे लक्ष वेधत असताना सात सतरा वर्षापासून बी ओ टी तत्वावर उभारण्यात येणाऱ्या महात्मा फुले व्यापारी संकुलाचे निवेदन निघूनही पुढे त्याचं काय झालं? शहरातील कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी जालना शहराच्या बाहेर घनकचरा प्रकल्प उभारण्याला त्यावेळी सुरुवात झाली होती आणि मशिनरी ही खरेदी खरेदी करण्यात आली होती. मात्र अजूनही तो प्रकल्प कार्यान्वित झाला नाही. जालनेकरांसाठी मोतीबागेच्या बाजूला असलेले एकमेव स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव गेल्या दहा वर्षापासून बंदच आहे. उद्यानाचा खर्च भागवणारा छत्रपती संभाजी उद्यानातील मुलासाठी झुकझुक रेल्वे आणि शहरातील नागरिकांसाठी नयनरम्य असणारे कारंजे आजही बंद आहेत. शहराचे सांस्कृतिक वैभव असलेले मान्य कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह सन दोन हजार पाचमध्ये लाखो रुपये खर्च करून नवनिर्मित करण्यात आले, परंतु गेल्या दहा वर्षापासून ते मृतावस्थेत आहेत. त्यामुळे जालना शहरात साहित्यिकाचा, नाट्यरसिकाचा आणि कलावंताचा कोंडमारा होत आहे. यासोबतच शहरातील मोकाट जनावरे, आरक्षित असलेल्या जमिनी, पथदिवे अशा सार्वजनिक समस्याकडे भास्कर आंबेकर यांनी आयुक्तांचे लक्ष वेधून घेतले. धन्यवाद.